नमस्कार, डबल अकॅडमी पुणेमध्ये सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपल्या सगळ्यांना आनंदाची बातमी आहे की या ठिकाणी आरोग्य विभागामध्ये गट क, गट ड आणि इतर पदांच्या या ठिकाणी भरती होणार आहे. तसंच या ठिकाणी डी एच एस मध्ये सुद्धा साधारणतः दोन ते तीन हजार पदांची ए एन एम ची सुद्धा या ठिकाणी भरती होणार आहे. मात्र या ठिकाणी बरेच जण या ठिकाणी फोन करून विचारत आहेत की ही भरती कधी होईल. तर लक्षात ठेवा, कोणतीही भरती व्हायची असेल तर ताबडतोब या ठिकाणी होत नसते. तर कोणकोणत्या पदाची होणार आहे, काय होणार आहे, कधी होणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी सांगणार आहे. तोपर्यंत सगळ्यांनी व्हिडिओच्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक सुद्धा करायचा आहे. आणि तुम्हाला भरपूर जे प्रश्न असतात ते प्रश्न तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप करायचे आहेत. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरला आपण काय करायचे आहे, व्हॉट्सअप करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टीची माहिती त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. साधारणतः ही जी भरती होणार आहे ही भरती गट क आणि गट ड अशा एकूण चोपन्न पदासाठी होणार आहे. जवळपास किती, जवळपास पन्नास प्लस पदासाठी होणार आहे, ज्याच्यामध्ये स्टाफ नर्स असतील, एम पी डब्ल्यू असेल, सॅनिटरी इन्स्पेक्टर असेल, स्वच्छता निरीक्षक असेल, आरोग्य पर्यवेक्षक असेल, तसंच त्या ठिकाणी फार्मासिस्ट असतील, lab technician, lab scientific officer, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी अशा भरपूर पदांसाठी पासून तर पार त्या ठिकाणी परिचरपर्यंत या ठिकाणी वेगवेगळ्या अशा प्रकारची ही भरती होणार आहे. साधारणतः या भरतीला मिनिमम तीन ते चार महिने या ठिकाणी या भरतीला मिनिमम तीन ते चार महिने वेळ असणार आहे. म्हणजे त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर तुम्हाला या ठिकाणी येत्या चार पाच दिवसामध्ये तुम्हाला काही अपडेट्स आणि तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळे जी आर किंवा वेगवेगळे पत्र सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. तर या ठिकाणी आतापासून आपल्याला त्याची तयारी करावी लागणार आहे, कारण की त्याची तयारी जर तुम्ही वेळेवर केली तर माहित असेल की बरेच जण सिलेक्ट होतात आणि काही जण फक्त अभ्यास करणारे त्या ठिकाणी फक्त अभ्यास करत राहतात. तर असं होऊ नये म्हणून आपण या ठिकाणी खास एक मेंटरशिप बॅच प्रोग्राम आपण सुरू करत आहे, ज्याच्यामध्ये A N M G N M यांची स्पेशल मेंटरशिप बॅच आहे. त्यामध्ये एक ऑनलाईन पद्धतीची मेंटरशिप बॅच आहे ज्याची फीस सात हजार रुपये त्या ठिकाणी असणार आहे, ज्याच्यामध्ये फक्त आणि फक्त पन्नास विद्यार्थी पन्नास विद्यार्थी असणार आहेत. त्या ठिकाणी साधारणतः तुम्हाला प्रत्यक्ष गायडन्स केलं जाणार आहे, तुमचा अभ्यासक्रम घेतला जाणार आहे, तुमचा प्रत्येक टॉपिक त्या ठिकाणी शिकवून त्या टॉपिकची टेस्ट घेतली जाणार आहे, त्या टॉपिकची टेस्ट घेऊन त्या जेवढे टेस्ट असतील त्या सगळ्या टेस्टचं विश्लेषण केलं जाणार आहे. तुम्हाला अभ्यासाचं टाइम टेबल दिलं जाणार आहे की आज तुम्हाला काय वाचायचं, उद्या तुम्हाला काय वाचायचं, कशातून वाचायचं, या सगळ्या गोष्टी तुमच्या असणार आहे. तुमचं प्रत्येक टेस्ट अँड टेस्ट त्या ठिकाणी त्याचं रेकॉर्ड हे आमच्याकडे आणि तुमच्याकडे त्या ठिकाणी असणार आहे, कारण की आपण खास मेंटरशिप बॅच फॉलोसाठी एक ॲप तयार केलेलं आहे वेगळं, की ज्या ॲपवर तुम्हाला तुम्ही घेतलेले मार्क्स त्या ठिकाणी कळणार आहेत. तुम्ही तुमच्या सोडवलेल्या टेस्ट सुद्धा त्या ठिकाणी आम्ही फिलअप करून तुमचा प्रोग्रेस कार्ड अप जात आहे का डाऊन जात आहे हे सगळं त्या ठिकाणी कळणार आहे. आपलं जे ॲप आहे याच्यामध्ये तुम्हाला लेक्चर मिळतील, मात्र ते स्पेशल मेंटरशिपचं फॉलोअपसाठी आपण एक स्पेशल ॲप तयार करणार आहे, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी त्यात तुम्हाला कळणार आहे, तुमच्या घरच्यांना कळणार आहे. तुम्ही किती अभ्यास केलेला आहे, जेवढा अभ्यास केलेला आहे त्याचं टिक मार्कचं सुद्धा सेक्शन आम्ही त्या ठिकाणी देणार आहे, की जेणेकरून तुमच्या सगळे प्रॉब्लेम्स त्या ठिकाणी तुम्हाला आणि मला आणि तुमचा जो कोणी मेंटर असेल, तुमची एक टीम असणार आहे, साधारणतः पंधरा जणांची एक टीम असणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल. तर अशी मेंटरशिप बॅच आपली A N M, G N M, M P W आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर या आणि अंगणवाडी या चार परीक्षेसाठी आपली बॅच आहे. तसंच तुम्हाला आनंदाची एक बातमी आहे की आपली दोनशे टक्के गॅरंटीवाली दोनशे टक्के गॅरंटीवाली एक ऑफलाईन बॅच सुद्धा सुरू होत आहे. तुम्ही त्या ऑफलाईन बॅचला सुद्धा त्या ठिकाणी प्रवेश करू शकता, मेंटरशिप बॅचला, कारण की बघा बऱ्याच जणींनी मागच्या वेळेस नव्वद प्लस सुद्धा मार्क मिळवू शकले नाहीत आणि आता एकदा वेळ निघून गेल्यानंतर तुम्ही काही करू शकत नाही. दोन मार्कानं कोणाचं, कोणाला अठ्ठ्याऐंशी असतील, कोणाला शहाऐंशी असतील, कोणाला चौऱ्याऐंशी असतील. विचार करा, याचं कारण काय की आता कारण आपण शोधत बसायचं आपल्याला नाही, आपल्याला फोकस करायचं येणाऱ्या भरतीवर. तसंच या ठिकाणी आता सध्या एम्स मध्ये सुद्धा जाहिराती आलेल्या आहेत, सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या आहेत, एम पी डब्ल्यूच्या आहेत, स्टाफ नर्सच्या आहेत, ए एन एमच्या सुद्धा काही जागा आहेत ज्या केअरटेकर म्हणून आणि ए एन एम म्हणून आहेत, तुम्ही तिथे फॉर्म भरू शकतात. वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या सुद्धा जाहिराती झळकणार आहेत, दररोज तुम्हाला त्या ठिकाणी वेगवेगळे पोस्टर दिसतात. तर नागपूर महानगरपालिकेची जाहिरात ऑलरेडी आलेली आहे आणि इतर महानगरपालिकेच्या सुद्धा येतात. तर जी एन एम साठी आपण स्पेशल बॅच त्या ठिकाणी अवेलेबल करताय, कारण की जी एन एमचा सिलेबस हा वेगळा आहे, एम पी डब्ल्यूचा सिलेबस सुद्धा वेगळा आहे, सॅनिटरीचा सिलेबस वेगळा आहे. तर यातले काही कॉमन टॉपिक सुद्धा आहेत, तर आपण त्या बॅचेस सुद्धा उपलब्ध करत आहे. तर जी आपली ऑफलाईन बॅच असणार आहे, ऑफलाईन बॅच ही पुण्यामध्ये असणार आहे. त्यासाठी तुम्हाला इथं राहणं, खाणं, पिणं ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या बॅचमध्ये फ्री असणार आहे, लायब्ररी असणार आहे आणि तुमचा टाइम टेबल असणार आहे. वर्षामध्ये तुम्हाला फक्त वीस वेळा सुट्ट्या मिळणार आहेत घरी जाण्यासाठी, दहा दिवस दिवाळीसाठी आणि पाच दिवस अशा दोन वेळेस. त्याच्याशिवाय तुम्हाला तुमची परीक्षा असेल तरच सुट्टी तुम्हाला मिळणार आहे, अन्यथा कोणतीही सुट्टी मिळणार नाही. इथंच राहून आमच्या समोर बसून आम्ही सांगितलेल्या अभ्यासक्रमासहित तुम्हाला तो अभ्यास करून घेणार आहे. तुम्हाला त्या बॅचमध्ये कोणताही मोबाईल तुमचा टाइम सोडून तुम्हाला अलाउड केला जाणार नाही, तुमचे मोबाईल सहित जमा करून घेतले जाणार आहे. अशी स्ट्रिक्ट दोनशे टक्के बॅ फॉलो करणारी बॅच तुमच्यासाठी उपलब्ध होत आहे. ज्या बॅचमध्ये जर तुम्ही सिलेक्ट झाले नाही तर तुमचे संपूर्ण पैसे तुम्हाला त्या ठिकाणी रिटर्न देण्यात येणार आहेत. अशी ही खात्रीशीर बॅच आपण या ठिकाणी चालवत आहे. आणि बॅचमध्ये फक्त A N M G N एमचे तीस विद्यार्थिनी आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर आणि एम पी डब्ल्यूचे तीस विद्यार्थिनी अशा फक्त साठ जणांचीच बॅच आहे.
म्हणजे दोनच बॅचेस आहेत. आपल्या अकॅडमी इतर कोणतेही बॅचेस, चिल्लर बॅचेस चालवत नाही, फक्त मेंटरशिपच चालवणार आहे. आपल्याला हजारो विद्यार्थी सांभाळण्यापेक्षा साठ विद्यार्थी सांभाळायचे आहेत आणि साठ पैकी शंभर टक्के साठही विद्यार्थी सिलेक्ट करायचे आहेत. आतापर्यंत हजारो विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत, त्यामुळे तेवढा भरपूर असा अनुभव आलेला आहे की आपण तर तुम्ही ती बॅच सुद्धा जॉईन करू शकता. तर या ठिकाणी फक्त तीस विद्यार्थ्यांना आहे आणि या ठिकाणी मिशन तुमचं दोनशे पार आहे. तर येणाऱ्या काळासाठी सगळं मटेरियल सुद्धा आपलं उपलब्ध आहे, तुम्ही घरपोच मागू शकता. आणि ज्यांना रेग्युलर बॅच जॉईन करायची आहे ते रेग्युलर बॅच सुद्धा जॉईन करू शकतात. या ठिकाणी सहा महिन्यासाठी तुम्हाला दोन हजार रुपये फीस आणि वर्षभरासाठी या ठिकाणी तुम्हाला तीन हजार रुपये फीसची ऑफर आपण ही दिलेली आहे, ही तुम्ही जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, ऑफर संपली, विषय संपला. तर पटापट जॉईन करा आणि येणाऱ्या काळासाठी रेडी राहा. आतापासून तयारी करसाल तर सिलेक्ट होसाल. लक्षात ठेवा, प्रायव्हेट नोकऱ्या करण्यात काही मजा नाही. ओके, thank you, धन्यवाद.